नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सुंदर अशी साडी घेऊन आली आहे राणीताई तुमच्यासाठी खास करून. तर पहा विठ्ठल रुक्माई साडी, जी साडी आपली नुसती रीलला आणि स्टेटसला पाहूनच सेल होते. स्टेटस टाकायला मीही कंटाळत नाही, कस्टमर सुद्धा घ्यायला कंटाळत नाही. तर पहा सुंदर असा राणी कलर आहे आणि राणी पिंक कलर आहे, राणी कलर पण नाही, विठ्ठल रुक्माई साडी आहे. पहा थोडीशी खोलून दाखवते, व्यवस्थित पाहून घ्या. ही साडी एकसारखे चार कलर चाललेले आहेत, ते पण पुण्याला चालेत. सुंदर अशी साडी आहे आणि साडीचा ब्लाऊज पीस पण पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतुरता असते आपल्याला ब्लाऊज पीसाची. तर साडीचा ब्लाऊज पीस पाहून घ्या. एकसारख्या चार साड्या मी पॅकिंग करणार आहे विठ्ठल रुक्माई साडी. आणि साडीची प्राइस आपण फार कमी ठेवलेली आहे. पहा ऑनलाईन जेव्हा आपण प्राइस सांगतो तेव्हा काहीतरी इतर शॉपबद्दल किंवा सगळ्याच गोष्टी आपल्याला विचारात घेऊनच सांगावी लागते साडीची प्राइस. तर ही साडी आपली चाललेली आहे पुण्याला. तर एकसारख्या साड्यात पहा, तुम्ही म्हणता राणीताई काय पण बोलता काय. हा पहा सेम राणी पिंक कलर आहे, हा पण सेम राणी पिंक कलर आहे आणि हा पण सेम राणी पिंक कलर आहे. आणि ह्या पहा साडी कुरिअर करायची, सुंदर अशा साड्या. आणि ह्या चालल्यात पुण्याला, कारण पाहुणीनी साडी वेअर केलेली पाहिली, दुसऱ्या पाहुणीला काय राहवलं नाही, तिने तिला लगेच कॉल केला कुठे घेतली आणि आपल्या जान्हवी साडी सेंटरचं नाव सांगितलं. तर आपण त्या कस्टमरचे सुद्धा thank you म्हटलं पाहिजे ज्याने रिव्ह्यू दिला आणि पाहुणीला साडी बुक करायला सांगितली. तर ह्या चार साड्या चालल्यात पुण्याला. आणि पहा स्टेटस पाहून साडी नेसलेली पाहिली, स्टेटस पाहून पाहुणीची पण तसंच झालं. पहा ब्लॅक साडी नेसलेली पाहिली, दुसऱ्या पाहुणीने लगेच मागून घेतली. तुम्ही म्हणणार राणीताई काय पण बोलता, अहो असं काय पण कसं काय असेल. मी सुद्धा स्वतः कोणाचं स्टेटस पाहिलं साडी आवडली तर 100% विचारतेच कुठं घेतली का बाई साडी, मला पण घ्यायची. तर अशीच फिलिंग असते आपली. खरं असेल तर कमेंट करा, लाईक करा. आणि साडी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर घ्या 9730296575. आता पहा आपण एकाच कस्टमरसाठी ह्या 3-4 साड्या मागवल्या होत्या. विषय असं झाला यातल्या 2 साड्या इथं आल्या पाहिलं आणि गेलेच. आता कस्टमरला परत मागवून द्याव्या लागतील आपल्याला. ही साडी आपली डायरेक्ट येते. कुठून कुठून राणीताई सांगा कुठून येते साडी? अहो गाव सांगायला नाव सांगायला वेळ लागत नाही, पण आणायला वेळ लागतो बरं का. छानच साडी आहे, काय सुंदर साडी, वांगी कलर आणि हा ब्लॅक कलर. ब्लॅक कलर साडीवरती विठ्ठल रुक्माई एकच नंबर उठून दिसती. पहा ज्याची चॉईस जशी तशी आपण साडी देतो. पहा किती सुंदर फॅब्रिक आले, साडीला शाईन खूप आहे. आणि हा पहा विठ्ठल रुक्माई छान अशी प्रिंट, ताईंनी साडी पाहिली आणि बुकच करून घेतली. छान असे फोटोग्राफी पण होते आणि एक आपलं आपल्या देवाशी एक नातं जोडलेलं आहे. आपण सतत आपली मराठी भूमीमध्ये आपण राहतो, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये राहतो किंवा भारताचंच नाव म्हणतात ना, एक मायभूमी सारखंच आहे. तर ह्या भूमीत राहून आपण आपल्या देवा म्हणजे का आपले नातं निगडीत आहे देवासंबंधी, त्याच्यामुळे ह्याची प्रतिमा मनात असणं चुकीची नाहीये. तर छान अशी साडी आहे, तुम्हाला हवी असतील तुम्ही पण मागू शकता. आणि ही पण ताईंनी साडी मी डेली यूजची साडी सेल केली. साडीची प्राइस ह्याच्यात मी ताईंना समजून सांगितले, एकसारख्याच साड्या असतात. ह्यातली सेम साडी तुम्हाला 400 रुपयाला पण भेटणार आहे. ही सेम साडी तुम्हाला 600ला भेटते. थोडा फरक आहे, ज्याला फरक कळतो ते काय बोलतच नाही. तर ही साडी पण आपली फ्लावर सेल झाली आहे. आणि ही पार्टीवेअर साडी ताईंना तुम्ही म्हणता ना आज ताईचं काय चाललंय, नुसतं पाहुणे मॅटर चाललाय काय? पाहुणे मॅटर चाललाय खरं तर. आमच्याकडे आलते आमची ब्राईडची नवीन होणारी जाऊ, ते आलते आमच्याकडे. त्या म्हटल्या तर साडी शॉपच पाहिजे. त्यांनी सुद्धा ही साडी घेतली आणि एक ऑनलाईन बुक केली. तर तुम्हाला हवे असतील तुम्ही सुद्धा बुक करू शकता आणि आमच्या जान्हवी साडी सेंटरला भेट द्यायला शकता. बाय.